अ, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अ, तु शेतकरी प्रशिक्षण तुरुरी येथे अ, समाज विकास संस्थेचे माजी अध्यक्ष व दिलासा संस्थाचे निर्माता मधुकर भाऊ धस यांचा चौ चौथा स्मृतिदिन निमित्त Bhoomiputra Wagh यांची बहीण या ठिकाणी अभंग सादर करीत आहेत.
समाधी बांधली सत्वगुण, समाधी बांधिली सत्वगुण. मागे उरले बंधू प्रेम, मागे उरले बंधू प्रेम. समाधी बांधिली सत्वगुण, समाधी बांधिली सत्वगुण. मधुकर भूमीचे एक गुण, जैसा कृष्णा सुदामा जाण. मधुकर भूमीचे एक गुण, जैसा कृष्णा सुदामा जाण. मागे उरले बंधू प्रेम, मागे उरले बंधू प्रेम. समाधी बांधिली सत्वगुण, समाधी बांधिली सत्वगुण. जनसेवेसाठी काया झिजविली, कीर्ती त्यांची अमर राहिली. जनसेवेसाठी काया झिजविली, कीर्ती त्यांची अमर राहिली. मागे उरले बंधू प्रेम, मागे उरले बंधू प्रेम. समाधी बांधली सत्वगुण, समाधी बांधिली सत्वगुण. ऐसा सोहळा आनंद, कबू म्हणे नाही भेद. ऐसा सोहळा आनंद, कबू म्हणे नाही भेद. मागे उरले बंधू प्रेम, मागे उरले बंधू प्रेम. समाधी बांधिली सत्वगुण, समाधी बांधिली सत्वगुण, बांधिली सत्वगुण.
व तसेच अ, कवयांनी हे अभंग स्वतः लिहून या ठिकाणी सादर केले आहेत.